जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने आदि कर्मयोगी हा कार्यक्रम सुरू केला? तर हा जो आदि कर्मयोगी कार्यक्रम आहे हा आदिवासी व्यवहार मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आला. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, हा कार्यक्रम सुरू करण्यामागचा उद्देश काय, तर आदिवासींसाठी योजना तर चांगल्या असतात, पण त्यांची अंमलबजावणी योग्यरित्या होत नसल्यामुळे त्यांच्यापर्यंत या योजनेचा लाभ पोहोचत नाही. यावरच मार्ग काढण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत आदिवासी विकास योजनांची अंमलबजावणी योग्य रीतीने होण्यासाठी क्षेत्रीय स्तरावरील कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यात सध्या आदिवासी कल्याण कार्यात सहभागी असलेल्या सुमारे 20 लाख कार्यकर्त्यांचा समावेश असेल. आणि ही जी योजना आहे याची सुरुवात अलीकडेच आयोजित करण्यात आलेल्या आदि अन्वेषण या राष्ट्रीय परिषदेत करण्यात आलं. ही जी आदि अन्वेषण परिषद आहे ही 26 ते 27 जून दरम्यान नवी दिल्लीत पार पडली. लक्षात ठेवा, आदि अन्वेषण परिषदेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं तर नवी दिल्लीमध्ये 26 ते 27 जून दरम्यान या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक म्हणजेच AIBच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या AIBच्या पहिल्या महिला अध्यक्षा या झोऊ जियाई बनल्या आहेत. काय नाव यांचं? तर झोऊ जियाई असं यांचं नाव असून या चीन या देशाच्या नागरिक आहेत व चीनमध्ये त्यांनी उपअर्थमंत्री हे पद सुद्धा भूषवलेलं आहे व आता त्या या AIBच्या अध्यक्षा म्हणून कार्य करतील. त्यांचा कार्यकाळ कधी सुरू होईल? तर 16 जानेवारी 2026 पासून त्यांचा कार्यकाळ सुरू होईल व त्या पुढील 5 वर्षासाठी या पदावर कार्य करतील. मित्रांनो, झोऊ जियाई या चीनमध्ये टायगर फायटर या नावाने देखील ओळखल्या जातात. आता येथे या AIB विषयी सुद्धा थोडक्यात माहिती पाहून घेऊया. AIB म्हणजेच एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक याची स्थापना 16 जानेवारी 2016 रोजी झाली व याचं मुख्यालय चीनमधील बीजिंग येथे आहे. सध्या एकूण किती देश याचे सदस्य आहेत? तर 110 देश हे या देशाचे सदस्य आहेत. व या AIB मध्ये प्रमुख देशांचा मतदानाचा वाटा सुद्धा लक्षात ठेवा. यामध्ये चीनचा मतदानामधील वाटा हा 26.54% आहे, भारताचा 7.58%, रशियाचा 5.9%, तर जर्मनी या देशाचा यातील वाटा हा 4.1% इतका आहे. पुढील प्रश्न, 2020 ते 25च्या राष्ट्रीय उद्याने आणि संरक्षित क्षेत्राच्या व्यवस्थापन प्रभावी मूल्यांकनात कोणत्या राज्याने सर्वोत्तम कामगिरी करत पहिले स्थान पटकावले? तर आता या 2020-25च्या राष्ट्रीय उद्याने आणि संरक्षित क्षेत्राच्या व्यवस्थापन प्रभावी मूल्यांकनात केरळ या राज्यानं सर्वोत्तम कामगिरी करत पहिलं स्थान पटकावलं आहे. यात केरळ या राज्याने 76.22 गुण मिळवत व्हेरी गुड हे रेटिंग मिळवलं आहे आणि केरळ हे एकमेव राज्य आहे ज्याला व्हेरी गुड हे रेटिंग मिळालं आहे. केरळनंतर कर्नाटक हे 74.24 गुणांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. 71.74 गुणांसह पंजाब तिसऱ्या, तर हिमाचल प्रदेश हे राज्य चौथ्या क्रमांकावर आहे. बरे, मूल्यांकन कोणाद्वारे करण्यात आलं? तर केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाद्वारे हे मूल्यांकन करण्यात आलं व या मूल्यांकनानुसार एरविकुलम नॅशनल पार्क हे भारतातील सर्वोत्तम राष्ट्रीय उद्यान ठरलं आहे. बरं, आता हे एरविकुलम नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. या एरविकुलम नॅशनल पार्कला इथे किती गुण देण्यात आले? तर 92.97 गुण हे या पार्कला देण्यात आले. पुढील प्रश्न, रॉचे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता रॉ या संस्थेचे नवीन प्रमुख हे पराग जैन बनले आहेत. मित्रांनो, पराग जैन यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती व आता ते रॉचे प्रमुख म्हणून कार्य करतील. त्यांच्या आधी रवी सिन्हा हे रॉचे प्रमुख होते व आता ते 30 जून रोजी निवृत्त झाल्यानंतर 1 जुलैपासून पराग जैन हे या पदावर कार्य करतील. पराग जैन यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असेल? तर त्यांचा कार्यकाळ 2 वर्षाचा असणार आहे. पराग जैन हे 1989च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. बरं, या रॉचं फुल फॉर्म काय आहे? तर रिसर्च अँड अनालिसिस विंग व याची स्थापना 21 सप्टेंबर 1968 मध्ये करण्यात आली होती. आणि रॉचे पहिले प्रमुख कोण हे आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या झाल्यात, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष एस महेंद्र देव, पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाचे संचालक अश्विनी लोहानी, वाडाचे अध्यक्ष विटोल्ड बांका, संरक्षण मालमत्ता महासंचालक शैलेंद्रनाथ गुप्ता, मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश केम्पय्या सोमशेखर, UPSCचे नवीन अध्यक्ष अजय कुमार, लोकलेखा समितीचे अध्यक्ष KC Venugopal, तर रोमन कॅथोलिक चर्चचे 267वे पोप हे रॉबर्ट प्रिवोस्ट बनले आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, देशातल्या पहिल्या उद्देशिका पार्कचं उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास यावर आपल्याला प्रश्न पाहण्यास मिळेल, तर पक्क लक्षात ठेवा, देशातल्या पहिल्या उद्देशिका पार्कचं उद्घाटन हे नागपूरमध्ये करण्यात आलं. नागपूरमध्ये कुठे? तर नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्कूल ऑफ लॉच्या परिसरात या देशातल्या पहिल्या उद्देशिका पार्कचं म्हणजेच कॉन्स्टिट्यूशन प्रिएम्बल पार्कचं उद्घाटन करण्यात आलं.
बरं, या पार्कचं उद्घाटन कोणी केलं? तर भारताचे 52वे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई, नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस या तिघांच्या हस्ते या पार्कचं उद्घाटन करण्यात आलं. आता इथे उद्देशिकेविषयी बोलत आहोत, तर त्या संबंधित काही प्रश्न पाहून घेऊया. बरं, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाकडून उचलली? तर ही जी कल्पना आहे ही अमेरिकेकडून घेण्यात आली आहे. मित्रांनो, जगामध्ये अमेरिका हा पहिला देश आहे ज्याने घटनेत प्रस्ताविका ॲड केली होती व त्यानंतर अमेरिकेसारखीच इतर देशांनी सुद्धा आपल्या घटनेत प्रस्ताविका ॲड केली आहे. भारतामध्ये सुद्धा ही कल्पना अमेरिकेकडूनच घेण्यात आली. बरं, भारतीय उद्देशपत्रिकेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे टाकण्यात आले? तर हे जे तीन शब्द आहेत हे भारतीय उद्देशपत्रिकेत 42व्या घटना दुरुस्तीद्वारे टाकण्यात आले आणि भारतीय उद्देशपत्रिकेत एकदाच दुरुस्ती करण्यात आली असून ती 1976च्या या 42व्या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आली. आपल्याला असे विचारलं जाऊ शकतं की कोणत्या खटल्याच्या निर्णयात न्यायालयाने प्रस्ताविका घटनेचा भाग नसल्याचा निर्णय दिला होता? तर न्यायालयाने 1960च्या बेरुबारी खटल्यात प्रस्ताविका घटनेचा भाग नसल्याचा निर्णय दिला होता. पण 1973च्या केशवानंद भारती केसमध्ये न्यायालयाने हा निर्णय बदलून प्रस्ताविका घटनेचा भाग असल्याचा निर्णय दिला. आता हा प्रश्न पहा. नुकत्याच पार पडलेल्या पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कपचं विजेतेपद पुरुषांमध्ये कोणत्या संघाने पटकावले? तर या स्पर्धेतील पुरुष गटाचं विजेतेपद हे तामिळनाडू या संघानं पटकावलं आहे. तामिळनाडूने अंतिम सामन्यात आपल्या महाराष्ट्राला 5-0 असा हरवून ही स्पर्धा जिंकली. आणि विशेष म्हणजे ही या स्पर्धेची पहिलीच आवृत्ती होती व पहिलीच आवृत्ती तामिळनाडूच्या संघानं जिंकली आहे. यात महाराष्ट्राला रौप्य तर चंदीगडला कांस्य पदक मिळालं. बरं मित्रांनो, यातील महिला गटाचं विजेतेपद कोणत्या संघानं पटकावलं? तर यामध्ये महिला गटाचं विजेतेपद ओडिशा संघानं पटकावलं असून ओडिशाने अंतिम सामन्यात पंजाबला हरवून ही स्पर्धा जिंकली. यात पंजाबने रौप्य तर हरियाणा या संघाने कांस्य पदक पटकावलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाद्वारे देण्यात येणाऱ्या पर्यावरण भूषण या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या पुरस्काराने GD Yadav यांना सन्मानित करण्यात आलं. मित्रांनो, हा पुरस्कार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडियातर्फे पर्यावरण क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना दिला जातो व यंदा हा पुरस्कार GD Yadav यांना जाहीर झाला आहे. हे जे GD Yadav आहेत हे मुंबईतील इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे माजी कुलगुरू आहेत व ते सध्या केंद्राच्या राष्ट्रीय विज्ञान अध्यासनाचे संचालक म्हणून कार्य करत आहेत. त्यांना याआधी भटनागर फेलोने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. आता हा प्रश्न पहा.
उज चेस कप मास्टर्सचं विजेतेपद कोणी पटकावले? तर हा जो उज चेस कप आहे याचं विजेतेपद आपल्या भारताच्या आर प्रज्ञानंद यांनी पटकावलं आहे. या विजेतेपदासहच आर प्रज्ञानंद हे बुद्धिबळ लाईव्ह रेटिंगमध्ये भारताचे अव्वल क्रमांकाचे बुद्धिबळपटू ठरले आहेत. त्यांची आता एलो रेटिंग किती झाली? तर 2778.3 इतकी त्यांची एलो रेटिंग झाली असून ते भारतातील पहिल्या क्रमांकाचे तर जागतिक यादीत चौथ्या स्थानी आहेत व तसंच त्यांचं हे या वर्षातील तिसरं जेतेपद आहे. त्यांनी याआधी टाटा स्टील आणि grand chess tour Superbet classic या स्पर्धांचं सुद्धा विजेतेपद जिंकलं होतं. बरं, या उज्जेस कपचं आयोजन कुठे करण्यात आलं? तर ही स्पर्धा उझबेकिस्तानच्या ताशकंद येथे पार पडली. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा. जागतिक प्रशासनात सुधारणा करण्यासाठी संयुक्त राष्ट्राद्वारे कोणता कार्यक्रम सुरू करण्यात आला? तर आता जागतिक प्रशासनात सुधारणा करण्यासाठी संयुक्त राष्ट्राद्वारे UNAT initiative हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. आता याला UNATच का नाव देण्यात आलं? तर मित्रांनो, आता संयुक्त राष्ट्राचा 80वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला व त्यानिमित्तच हा कार्यक्रम सुरू करण्यात आला असून UNला 80 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त या कार्यक्रमाला UNAT हेच नाव देण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय असेल? तर संयुक्त राष्ट्राची कार्यक्षमता सुधारणे, खर्च कमी करणे आणि बदलत्या जगाच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी अधिक अधिक सक्षम बनणे हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असेल. बरं, या UNची स्थापना कधी करण्यात आली होती? तर 26 जून 1945 रोजी या UNची स्थापना करण्यात आली होती. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी राष्ट्रीय सांख्यिकी दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय सांख्यिकी दिवस आहे हा दरवर्षी भारतात 29 जून रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 29 जून रोजीच का साजरा केला जातो? तर भारतीय सांख्यिकीचे जनक प्रशांत चंद्र महालनोबिस यांची जयंती 29 जून रोजीच असते व त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस 2007 पासून 29 जून रोजी साजरा करण्यात येत आहे. यंदाची या दिनाची थीम सुद्धा नोट करून घ्या. 75 years of national sample survey अशी यावेळेसच्या या दिनाची थीम आहे. बरं, जागतिक सांख्यिकी दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक सांख्यिकी दिन हा 20 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, ग्लोबल पीस इंडेक्स 2025 मध्ये 163 देशांच्या यादीत आपला भारत कितव्या स्थानी आहे? तर या इंडेक्समध्ये भारत 115व्या स्थानी आहे. याआधी 2024 मध्ये भारत 116व्या स्थानी होता व यंदा एका स्थानाने प्रगती करत भारत 115व्या स्थानी आला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. इफकोने कोणत्या देशात आपला पहिला परदेशी नॅनोखत प्रकल्प उभारण्याची घोषणा केली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.